सार्वत्रिक नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्वच राजकीय पक्ष सत्ताधारी पक्षापासून ते विरोधी पक्षापर्यंत सर्वच जणांनीच आपल्या आप आप परीनं त्याची तयारी सुरू केलेली आहे आणि आम्ही बहुजन विकास मोर्चा जो आमचा जिल्ह्यामध्ये एक पर्याय आहे तर बहुजन विकास मोर्चानेही सर्वच ठिकाणी बीडपासून ते माजलगाव माजलगावपासून ते आंबेजोगाई परळी गेवराई असं सर्वच ठिकाणी आमचे उमेदवार उभा करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि जिथं जिथं आघाडी सेक्युलर आघाडी असेल त्या सेक्युलर पक्षाबरोबर जाण्याची आमची तयारी आहे आणि माजलगावमध्ये जवळजवळ आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याबरोबर बोलणी झालेली आहे बोलणी पूर्ण पुरुन, पूर्णत्वाकडे गेलेली आहे आणि एक दोन सीटवरती डिस्प्यूट आहे ते डिस्प्यूट आज उद्या सकाळपर्यंत संपून जाईल त्यामुळं आमची तिसरी आघाडीची इथं शक्यता मला आज तरी दिसत नाही आणि माजलगावमध्ये तिरंगी लढत होईल मोठ्या प्रमाणात होईल आणि विद्यमान आमदार आहेत विद्यमान आमदार शर्यतीच्या बाहेर आहेत त्यांनी काही जरी म्हटलं ते जरी सत्ताधारी असले तर ते, ते शर्यतीच्या बाहेर आहेत विद्यमान आमदार इथं खरी लढत भाजपाविरुद्ध राष्ट्रवादी बहुजन विकास मोर्चा अशा पद्धतीनं खरी लढत होणार आहे आणि या दोन्हीमध्येच लढत आणि ती लढत मी म्हणत नाही की एकतर्फी ही निवडणूक होणार आहे तर ही निवडणूक निश्चितपणे आश्चर्याचा धक्का देणारी ही निवडणूक राहणार आहे धनंजय मुंडे यांच्यासोबत परळीच्या फार्म हाऊसवर काही बैठका माझे गावमधल्या नेत्यांच्या झाल्या असं प्रकाश सोळंके म्हणाले तुम्ही त्या बैठकीसाठी काय तुमच्या नाही धनंजयजी मुंडे राजकारणाच्या पलीकडचे आमचे मित्र आहेत आणि धनंजयजी मुंडे पंकजाताई मुंडे हे माझे पारिवारिक सुद्धा आहेत आणि त्यांच्यासोबत आमच्या नेहमी बैठका होतातच परंतु त्या काय राजकीय बैठका होत नाहीत तर सामाजिक विषयावरती बऱ्याच वेळेला आमच्या बैठका होत असतात इथले नेते कोण गेले नाही गेले मला माहीत नाही परंतु धनंजय मुंडे यांच्या फार्म हाऊसवर की कि ते किंवा पंकजाताई मुंडे यांच्या घरी आमच्या सातत्यानं बैठका होत असतात आणि आम्ही जाती असतो परंतु या राजकीय विषयावरती आमची कसलीही चर्चा झालेली नाही आणि या राजकीय याच्यामध्ये कुठलाही नेता माझ्यासोबत तिथं आलेला नाही आणि गेल्याची मला ऐकून येत नाही आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव